झुमकर पवन.
सातारा जिल्ह्याचा अभिमान आणि स्वाभिमान, या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेबांचं आगमन होता या आटपाडी तालुक्यामध्ये विनायक शेठ मासाळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. सोबत सन्माननीय तानाजीराव पाटील आपण उपस्थित, आपलं मनापासून स्वागत. सन्मान्य दत्ता पाटील पंच, राजाभाऊ नांगरे, रामभाऊ सूर्यवंशी आणि अरविंद चेअरमन आपण उपस्थित. आपणा सर्वांचं या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचा अभिमान आणि स्वाभिमान, या राज्याचा पर्यटन मंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेबांचं या आटपाडी तालुक्यामध्ये मी मनापासून स्वागत करतो या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. सोबत सन्माननीय तानाजीराव.